नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा जो व्हिडिओ आहे यामध्ये आपण Hyundai Alcazar 2025, जे की आहे ऑटोमॅटिक ट्रान्समिशन आणि टॉप एंड मॉडेल आहे, सिग्नेचर एडिशन आहे, म्हणजे हे सगळ्यात top of the line variant आहे डिझेलमध्ये आणि ऑटोमॅटिक आहे. याचा आपण आज एक वॉक अराउंड रिव्ह्यू, आपल्याला एक्सटिरियरमध्ये काय भेटतं, इंटिरियरमध्ये काय भेटतं, या सगळ्या गोष्टींचा रिव्ह्यू आणि तुम्हाला पूर्ण याची माहिती मी शेअर करणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याला विनंती आहे, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्हाला जो कोणता आपला व्हिडिओ आवडला नाही आवडला सगळं मला कमेंट्समध्ये कळवा. त्यानंतर तुमचे काही डाऊट्स असतील कार रिलेटेड ते मला नक्की कळवा मित्रांनो. आणि सेकंडली आहे ना, आपण बाकी कार रिव्ह्यूसारखं मी तुम्हाला हे एवढा BHPचा याचा हॉर्स पॉवर आहे, याचा एवढा टॉर्क आहे, एवढी बूट्स कॅपॅसिटी, एवढं लिटर्समध्ये हे नाही. मी तुम्हाला सरळ आणि सोप्या मराठी भाषेत सांगणार आहे की आपल्या गाडीमध्ये आपल्याला काय भेटतं, ते किती प्रॅक्टिकल आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये काय फीचर्स भेटतात, ते खरंच किती युजफुल आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी मराठीमध्ये क्लिअरली आणि ऑनेस्टली सांगणार आहे. आपण कोणाचेही पेड प्रमोशन करत नाही. माझा चॅनल सुरू करण्यामागचा एकच उद्देश होता की आपल्या मराठी ऑडियन्ससाठी एकदम ऑनेस्ट रिव्ह्यू त्यांना भेटले पाहिजे. कारण की बऱ्याच जण मी पाहिले पेड कंटेंट क्रिएटर्स असतात, ते कंपनीची मार्केटिंग करतात, गाडीविषयी खरी माहिती भेटत नाही. आणि दुसरं असं पण होतं की मग लोक फसतात किंवा नंतर विचार करतात, अरे यार मी ही गाडी का घेतली, मी ती घ्यायला पाहिजे होती. तर असं तुमच्यासोबत होऊ नये म्हणून मी तुम्हाला क्लिअरली ऑनेस्टली सगळी माहिती देणार आहे. ह्या गाडीविषयी असो किंवा कुठलीही गाडी ज्याचा पण आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार, तुम्हाला एवढं नक्की आहे की ऑनेस्ट रिव्ह्यू भेटेल आणि खरीखुरी माहिती भेटेल आणि सरळ आणि साध्या सोप्या मराठी भाषेत तुम्हाला भेटणार आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करू. तुम्हाला मी लगेच आता आपली गाडी दाखवतो. आपल्या फ्रंटपासून सुरू करूयात. इथे आपल्याला Hyundaiचा लोगो येतो. हे एच शेपचे LED DRLs आहेत, आपण बघू शकता. हे लेटेस्ट आता Hyundaiच्या डिझाईनमध्ये आता हेच पॅटर्न चालू झालं आहे. Hyundaiची जी पॅलिसेड आहे, सेंटाफी आहे, जे की फॉरेनमध्ये आता ते विकतात, त्याच्यामध्ये हे सेम LED pattern येतं. हे बघा, ही पूर्ण LED connected headlight आहे, इथून पूर्ण इथपर्यंत एच शेपचे DRLs आहेत. आणि त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर हे इथे हेडलाईट्स आहेत. हे हाय बीम आणि लो बीम असे दोन वेगळे वेगळे पार्ट्स येतात याचे. एक वरचं जे आहे हे लो बीमचं आहे, खालचं जे आहे ते हाय बीमचं आहे. असे LED headlights येतात. याच्यामध्ये तुम्हाला फॉग लॅम्प्स भेटत नाही. याचं जे ग्रिल आहेत ना, तर याच्यामध्ये आपण आता बघू शकता, हे बघा, हे जे आहे ना हे डार्क क्रोम यूज केलेलं आहे कंपनीने. आणि अल्कझारचा जो लुक आहे ना हा व्हाईट कलरमध्ये जास्त उठून दिसतो. जर आपण बघितलं समोरची ही जी क्लॅडिंग आहे ही सुद्धा एकदम मस्त दिलेली आहे. गाडीला एकदम SUV look येतो. लुकच्या बाबतीत तर Hyundai Alcazarला चॅलेंज नाही आहे. आणि आपण बघू शकता इथे सुद्धा आता ही जी क्लॅडिंग आहे ना ही सुद्धा पियानो ब्लॅक फिनिशमध्ये आहे. बघा एकदम शाईन होते, पूर्ण पियानो ब्लॅक फिनिशमध्ये आहे. सेकंडली याला फुटस्टेप दिलेली नाही आहे. पहिल्याच्या अल्कझारला फुटस्टेप होती, आता फुटस्टेप त्यांनी रिमूव्ह केलेलं आहे. आता या ठिकाणी बघा, हे जे आहे ना, ही क्लॅडिंग. आता आपण बघूया त्याची टायर प्रोफाईल. ॲक्च्युली अलॉईज तर खूपच छान डिझाईन आहे, त्या बाबतीत नो डाऊट. याच्यामध्ये आपल्याला भेटतात अपोलोचे ॲपटेरा टायर्स. हे खूपच सॉफ्ट टायर्स आहेत, एकदम चांगला परफॉर्मन्स आहे. आपण याला हायवेला सुद्धा ड्राईव्ह केलं सिटीमध्ये, याचा पूर्ण मी डिटेल ड्राईव्ह review आपल्या चॅनलवर शेअर केलेलाच आहे, तो आपण नक्की बघा. आणि राहिला प्रश्न या टायर प्रोफाईलचा, तर हे 215 55 R 18 इंचचे टायर आहेत आणि एकदम मस्त चालतात हे टायर. अलॉयसुद्धा डिझाईन खूप छान आहे. साईड प्रोफाईलला जर आपण आलो ना मित्रांनो, तर लुक तर खूपच चांगला आहे गाडीचा. ॲक्च्युली ही आहे 7 सीटर, बट आम्ही हिला ॲज अ 5 सीटर म्हणूनच यूज करतो. बट तुमच्याकडे जर का समजा लहान मुलं असतील तर ते लास्ट रोला आरामात बसू शकतात, त्या बाबतीत कुठली अडचण येत नाही. अडल्टसुद्धा बसू शकतात. आणि मेन गोष्ट आहे ना मित्रांनो, ही आपली जी गाडी आहे ना, ही 7 सीटर व्हर्जन आहे, 6 सीटर नाही आहे. ते मी तुम्हाला आता इंटिरियरमध्ये दाखवतोच. मिररसुद्धा चांगले आहेत. हे बघा, इथे याचा कॅमेराची प्लेसमेंट आहे आणि प्लस हे बघा, इथे वॉर्निंग पण देतं. जर मागून कोणती गाडी येत असेल तर इथे वॉर्निंग पण देतं मिररमध्ये. इथे फ्यूल लीड आहे. टायर्सचं तर मी तुम्हाला दाखवलंच. त्यानंतर आता आपण मागच्या प्रोफाईलला येऊयात. मागून तर मला असं वाटतं ना, ही गाडी असं एक Range Rover type look inspired, Range Rover inspired look आहे. खूपच सुंदर दिसते मागून, नो डाऊट. एकदम छान लुक येतो. लाईटसुद्धा एकदम बेस्ट आहे. आणि लास्टला जर आपण बघितलं ना, तर हे बघा, आता हे आणि हे याच्यामध्ये जर तुम्हाला रिव्हर्स लाईट कुठे आहे हे जर लक्षात आलं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. हे पूर्ण इंडिकेटर आहे पूर्ण, आणि हे असे कनेक्टेड टाईपचे टेल लाईट दिलेलं आहे. अल्काझारची जी ब्रँडिंग आहे ना, ही या ग्लासच्या मध्ये आहे. हे बघा, ग्लासच्या मध्ये आहे. आणि इथे सिग्नेचर म्हणजे हे टॉप एंड मॉडेल आहे, ते इथं शोकेस करतं. सिग्नेचर म्हणजे टॉप एंड. हे बघा, एकदम बेस्ट लुक आहे. वरती ह्या शार्क फिन अँटिना दिलेला आहे गाडीमध्ये इथे, आणि वायपर्ससुद्धा चांगले आहेत. आता आपण याचा बूट बघूया. सगळ्यात पहिले एक डिसेंट बूट स्पेस आपल्याला मिळतो. हे बघा, आता पहिली गोष्ट आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉनिक टेलगेट नाही आहेत. टॉप एंड मॉडेल आहे, इलेक्ट्रॉनिक टेलगेट तुम्हाला नाही मिळत. हा मॅन्युअली ऑपरेटेड टेलगेट आहे. आणि जर आपण आता मागे बघितलं तर तिन्ही रो पण 7 सीटर म्हणून तिन्ही रो पण वर केलेले आहेत. तर आपण जर बघितलं तर एवढा बूट स्पेस राहतोय बघा. म्हणजे साधारणतः तुमच्या डिसेंट साईजच्या दोन मीडियम साईजच्या बॅग ज्या आहेत दोन, त्या आरामात बसू शकतात, जरी 7 लोक बसलेले आहेत गाडीमध्ये तरी. बट जर का समजा आता तुम्हाला, आता जसं आम्ही आहे, आम्ही मोस्टली काय करतो, 5 सीटर म्हणूनच हिला यूज करतो. आणि जर का समजा कोणी असेल एखाद्या वेळेस कोणाला बसायचं आहे तर ही सीट मागची वर करतो. पण आता गरज नाही आपल्याला, तर आपण याला फोल्ड केलं तर खूप चांगला बूट स्पेस आपल्याला मिळतो. मी तुम्हाला फोल्ड करून दाखवतो आता. आणि फक्त हे बटन ओढलं ना, आता हे ॲक्च्युली ही रिक्लाइन पण होती सीट, म्हणून ही मागे आली पहिले. आता जस्ट काय करायचं, हे ओढलं हे बघा, आता हे इथून रिलीज केलं, एक खाली गेली. आता ही सीट थोडी मागे रिक्लाईन केलेली होती, हे बघा, ही फोल्ड झाली. त्यानंतर इथे आपल्याला बघितलं असेल आपण, इथे ACचे कंट्रोल्स दिलेले आहेत, फॅनचं ब्लोअरचं कंट्रोल आहे. त्यानंतर इकडे सुद्धा सेम ब्लोअर आहे आणि इथे सुद्धा एक चार्जिंग पॉईंट दिलेला आहे बघा, इथे पण आहे आणि इथे पण आहे. या गाडीमध्ये चार्जिंग पॉईंट्स भरपूर आहेत बरं का मित्रांनो. इथे आता मागे जर दोन जण बसले त्यांना आपापले सेपरेट चार्जिंग पॉईंट्स आहे. परत इथे पण आपण बघितलं ना तर इथे एक वायरलेस चार्जर आहे आणि त्याच्या बाजूला C type chargers पण आहेत, म्हणजे C type 2 port plus एक वायरलेस आणि त्याच्या पुढे सुद्धा सेम भरपूर चार्जिंग पोर्ट्स दिलेले आहेत मित्रांनो गाडीमध्ये. हे बघा, आता मी दोन्ही सुद्धा सीट्स फोल्ड केलेले आहेत तरी एकदम चांगला बूट स्पेस झाला आहे. सेगमेंटमधला चांगला बूट स्पेस Hyundai Alcazar offer करते. आणि जर आपण बघितलं आता हे ॲक्च्युली आपण फ्लोअर लॅमिनेशन केलं आहे, त्याचं लेदर आहे, हे थोडं एक्स्ट्रा ठेवलं आहे आपण. हे अशा टाईपचं आहे, हे काढून पण ठेवू शकतो आपण, नो डाऊट. आणि याच्यामध्ये हे बघा, इथे खाली हे हिचा जॅक वगैरे या सगळ्या गोष्टी येतात. बोसचं हे ॲम्प्लिफायर आहे आणि हे इथे बोसचा वूफर दिलेला आहे, ठीक आहे. आणि समजा कोणी बसणार असेल ना तर सरळ सरळ ही सीट आपण जर वर केली एक जरी सीट तरी पण एक खूप चांगला स्पेस राहतो एवढा. याच्यामध्ये सुद्धा आरामात तुमच्या मोठ्या बॅग, इथे एक लार्ज साईजची बॅग प्लस एक मीडियम बॅग, एक स्मॉल बॅग आरामात बसून जातात, पूर्ण फॅमिलीचं बॅगेज. आणि समजा नाही तुम्हाला कुठे बाहेर जायचं तर अशा प्रकारे तिन्ही पण रो तुम्ही ॲक्सेस करू शकता. करूयात असं हातानेच एकदाच पुश केलं की बंद होऊन जातो. एवढा काही हार्ड नाही आहे, त्यामुळे कंपनीने कदाचित इलेक्ट्रॉनिकली दिला नसेल. इझी टू हँडल आहे. आणि साईड प्रोफाईलचे तर आपण बघितलंच आता. आता आपण सगळ्यात पहिले ना रिअर सीट कम्फर्ट बघूयात. हे बघा, आता रिअर सीटला जर आपण बघितलं ना तर समोरची ही जी सीट आहे ही अराउंड एक 6 फीटच्या पर्सनच्या हिशोबाने ॲडजस्टेड आहे. तरी पण आपण जर बघितलं ना तर एक खूप चांगला असा लेग स्पेस इथे Hyundaiने ऑफर करते. आणि हे अशा प्रकारे ही 7 सीटर व्हर्जन आहे. ज्यांना कोणाला समजा 6 सीटर घ्यायची असेल तर तुमची choice, but according to me 7 seater is a better option. जर का समजा तुमच्या फॅमिलीमध्ये 5 लोकं असतील तर ही सीट एकदम कम्फर्टेबल आहे, कसलीही तक्रार नाही. आणि प्लस याच्यामध्ये सुद्धा हे बघा, आता हा ट्रे येतो इथे आणि इथे याला कप होल्डर पण आहे. हे बघा, हे कप होल्डर आहे, ट्रे आहे. याच्यामध्ये आरामात आपण आपला फोनसुद्धा ठेवू शकतो, तुमचा लॅपटॉप वगैरे असेल काही. हे बघा, इथे बरोबर फिट होतो, पडत नाही, चालू किती हलवलं तरी पडत नाही, एकदम याच्यामध्ये फिक्स राहतो. तुमचा टॅब जरी असला तोही याच्यामध्ये आरामात बसू शकतो, ठीक आहे. बाकी तर ओव्हरऑल जर आपण बघितलं डोर्समध्ये सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचं मटेरियल कंपनीने यूज केलं आहे, सॉफ्ट टच आहे. हे बघा, इथे हे लेदर आहे पूर्ण. आणि इंटिरियर जर आपण बघितलं ना तर हे ब्लॅक किंवा ग्रे इंटिरियर नाही आहे, हे असं थोडंसं ब्लूइश आहे इंटिरियर. हा जो शेड आहे ना हा थोडासा असा ब्लूइश शेड आहे. सेकंडली गाडीमध्ये बघा कर्टन्स येतात, हे अशा टाईपचे मॅन्युअली ऑपरेटेड कर्टन्स आहेत हे. हे बघा, हे बंद झाले, हे पूर्ण मध्ये जातात, हे लॉक.
मॅन्युअली ऑपरेटेड कर्टन्स दोन्ही साईडला आहेत मागच्या सीटला. हे बघा, इकडे पण आहे, दोन्ही साईडला दिलेले आहेत. सेकंडली बोसचे स्पीकर्स येतात. मागे याचा वूफर मी तुम्हाला दाखवलाच. चांगल्या एकदम साऊंड क्वालिटी तर एकदम बढिया मित्रांनो. आणि जर आपण मागे बघितलं तर इथे दोन AC vent आहेत, इथे दोन C type charging ports आहेत. प्लस हे जे आहे ना, हे वायरलेस चार्जर आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा फोन ठेवा, चार्जिंग सुरू होऊन जाते. आणि इथे लाईट लागतो, हे बघा इथे. याच्यामध्ये ना तुम्हाला बॉस मोड येतो. आता समजा इथे कोणी मागे बसलं आहे आणि म्हणजे ऑब्व्हियसली बॉसच मागे बसतो म्हणून याला बॉस मोड म्हणतात. तर इथे मागे बसलेले असताना तुम्हाला जर ही समोरची जी सीट आहे ही जर पुढे करायची असेल तर जस्ट हे ॲक्च्युली इलेक्ट्रॉनिकली ऑपरेटेड आहे, तर इथूनच तुम्ही ही सीट पुढे करू शकता. ठीक आहे, पूर्ण पुढे जाते. हे बघा, हे सुद्धा ॲडजस्ट होतं, बघितलं. आता बघा किती स्पेस क्रिएट झालं. आणि आता आपण जाऊयात फ्रंट इंटिरियरकडे. त्याच्याकडे जायच्या आधी मी तुम्हाला याच्यामध्ये मागे कसं जायचं ते दाखवतो. लास्ट रो जी आहे ती राहिली दाखवायची. हे बघा मित्रांनो, ही सीटसुद्धा फोल्ड होते, ती सीटसुद्धा फोल्ड होते. आता ही जी आहे ही 60 आहे, ती 40 आहे. 60-40 स्प्लिट सीट याच्यामध्ये येते. तर याला तुम्हाला काय करायचं आहे फक्त, आता समजा हे हेडरेस्ट तर मी आता बंद करतो पहिले, कारण की ही सीट माझी मी जास्त मागे घेतलेली आहे. हे बघा, जस्ट असं केलं, वन टचमध्ये सीट फोल्ड होऊन जाते आणि ह्या आपल्याला रिअर सीटचा कम्फर्ट इथे लक्षात येईल. हे बघा, एक लहान मुलं पण बसू शकतात आणि अडल्ट्स पण मागे बसू शकतात, पण जास्त लॉंग जर्नीला नाही बसू शकणार, थोडंसं कंजेस्टेड वाटेल. तर अशा प्रकारे याची मागची सीट आहे थर्ड रोची. इथे म्हणजे धरायला सुद्धा ग्रॅब हँडल्स दिलेले आहेत. हे बघा, हे या ठिकाणी. आता आपण ही लावून टाकू. फक्त उघडताना याला वन टचमध्ये टंबल होऊन जाते, लावताना पहिले खाली करायचं मग याला लावायचं. ठीक आहे. आणि आता याला पूर्ण समजा आता जो रिक्लाइन अँगल आहे तो सेट करायचा असेल तर अशा प्रकारे याचा रिक्लाइन अँगलसुद्धा आपण सेट करू शकतो. इथे याचं लिव्हर दिलेलं आहे, याच्याने ॲडजस्ट होतं. हे पण एकदम सॉफ्ट कुशन दिलेलं आहे कंपनीने, चांगल्या क्वालिटीचं कुशन आहे हे आणि एकदम सॉफ्ट आहे, प्रीमियम कार टाईप एकदम. पाहिजे तशी हेडरेस्टची लेवल आपण ॲडजस्ट करू, इझिली आपण ट्रॅव्हल करू शकतो. चला तर मग गाडीचं इंटिरियर बघूयात. सगळ्यात पहिले जेव्हा तुम्ही डोअर ओपन करता, हे बघा Hyundai इथे welcome feature offer करते. जसं तुम्ही डोअर उघडलं तर पहिले ही सीट मागे होते, जसे तुम्ही सीटवर बसले तर ही सीट ऑब्व्हियसली तुमची जी ड्रायव्हिंग पोझिशन होती लास्ट त्याच्यावर येऊन जाते. हे welcome फीचरसुद्धा खूप चांगलं आहे, याच्याने तुम्ही बसताना असं इझिली बसू शकतात. हे बघा, आता मी इझिली बसलो. जसं मी दार लावेल ना, तुम्ही आवाजावरून नोटीस करा आणि सीटकडे बघा, लगेच सीट पुढे जाईल.
ही माझ्या ड्रायव्हिंग पोझिशनला आली आहे ना, बेस्ट फीचर. आता आपण गाडीला स्टार्ट करूया. इथे हिचं बटन स्टार्ट इथे दिलेलं आहे, हे बघा. हे आता हे मी चालू केली, अशा प्रकारचं ग्राफिक इथे येतं आणि सगळ्यात पहिले ही वॉर्निंग येते, सेफ्टी वॉर्निंग. याला ओके करायचं and then you are ready to go. ह्याच्यामध्ये एडासचे भरपूर फीचर्स दिलेले आहेत कंपनीने, एकदम बेस्ट आहे गाडी इंटिरियर वाईज तर नो डाऊट. हा गिअर लिव्हर तर सगळ्यात खास आहे. आता हे बघा, मी सीट जी काय ॲडजस्ट करतो ना मागे, त्याचंसुद्धा इथे ग्राफिक दिसतं. या बाजूची सीट ही जी आहे ही इलेक्ट्रॉनिक आहे, बट हिचं नाही दाखवत, इथे फक्त ड्रायव्हर सीटचं दाखवतं. सेकंडली, हे हिचं गिअरबॉक्स जो आहे ही ॲक्च्युली ऑटोमॅटिक आहे, त्यामुळे याला एक असा गिअर लिव्हर येतो. याच्यामध्ये इथे पुढे बटन आहे बघा, हे दिसलं, हे बटन आहे. हे बटन प्रेस करून, ब्रेक प्रेस करून हे रिव्हर्स, जसं तुम्ही रिव्हर्स टाकता रिव्हर्स कॅमेरा ऑन होतो आणि then neutral. आता जसं तुम्ही न्यूट्रल किंवा ड्राईव्हमध्ये आले, हे बघा, तर असं 360 कॅमेरा ऑन होतो आणि हा नियरली गाडीच्या 20 किंवा 30च्या स्पीडपर्यंत हा कॅमेरा चालू राहतो. हा कॅमेरासुद्धा एकदम परफेक्ट आहे. हे बघा, आपण बघू शकता किती क्लिअर आणि किती सॉफ्ट आहे. म्हणजे जशी गाडी उभी आहे एक्झॅक्टली तसंच दिसणार. इवन स्टेअरिंगसुद्धा, आता हे बघा, मी स्टेअरिंग फिरवतो तसं स्टेअरिंग फिरणार बघा, तिथे दिसलं सेम. आणि आता समजा आपण गाडी मूव्ह केली, आता मी हिला ड्राईव्हमध्ये ना, हे बघा, आता ही मूव्ह केली ते लगेच तिकडे व्हील्स फिरत आहेत बघा, है ना. आता मी रिव्हर्स करतो तर रिव्हर्स पार्किंग कॅमेरा लगेच 360 व्ह्यू इथे तर कंटिन्यू चालू राहतोच, प्लस हा 3D view राहतो. कॅमेराच्या बाबतीत नो डाऊट Hyundaiचा Alcazarचा कॅमेरा हा बेस्ट आहे. सेम तुम्हाला क्रेटामध्ये सुद्धा येतो, चांगले कॅमेरेज आहेत. आणि इथे जे आहे हे पार्किंग ब्रेक आहे, याच्याने पार्किंग ब्रेक एंगेज होतो गाडीचा. दुसरी गोष्ट, ऑटो होल्डचं फीचर कशासाठी आहे हे मी तुम्हाला आपला जो ड्राईव्ह रिव्ह्यूचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सांगितलेलंच आहे. इथे हे कॅमेराचं बटन आहे, हे बघा, लगेच इथे बटन प्रेस केलं कॅमेरा सुरू झालं. आणि हे जे आहे तर हे हिल डिसेंट कंट्रोलचं फीचर आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे व्हेंटिलेटेड सीटचे बटन्स आहेत, हे दोन्ही पण इथून तुम्ही व्हेंटिलेटेड सीट कंट्रोल करू शकता. गाडीमध्ये ॲम्बियंट लाइटिंग आहे सिंगल कलर. हे बघा, ही जी आहे ही ॲम्बियंट लाइटिंग दिलेली आहे. बघा, उजेड माझ्या हातावर दिसत असेल तुम्हाला. आता थोडासा उजेड आहे अजून, संध्याकाळचे आता 6च वाजले, थोडासा अंधार पण लवकर होतोय. रिव्ह्यू शूट करायला आपल्याला थोडा लेट झाला आज कामामुळे, पण ॲम्बियंट लाईट चांगली आहे, नो डाऊट. सिंगल कलर आहे, कलर चेंज वगैरे होत नाही, व्हाईट कलरच राहतो. इवन इथे जे आहे ना हे स्टोरेज स्पेस एकदम चांगलं दिलेलं आहे कंपनीने. इथे तुम्ही तुमचा फोन किंवा तुमचा गॉगल वगैरे आरामात ठेवू शकता. जे कोणी इथे बसले त्यांच्यासाठी तर ही स्पेस खूप चांगली आहे. हे बघा, माझा फोन मी ठेवला ना, अल्ट्रा फोन आहे तरी पण बघा एकदम बरोबर बसला आहे. म्हणजे हे मी तुम्हाला रेफरन्ससाठी दाखवतोय, बऱ्याच जणांना वाटू शकतं की जागा कमी आहे, पण तसं नाही, एकदम चांगली जागा दिलेली आहे इथे कंपनीने. इझिली तुमचा फोन बसतो, प्लस तो स्लिप नाही होत. याच्यामध्ये बघा अँटी स्लिप मॅट दिलेली आहे कंपनीने.
तर हे सुद्धा एक चांगलं फीचर कंपनीने इथे दिलेलं आहे. आता हे बघा, इथे मी फोन ठेवतो, त्याच्यामध्येच तुम्हाला ॲम्बियंट लाईट सुद्धा दिसत असेल वरची, ते सुद्धा लाईटेड राहतं. त्यानंतर डोर्समध्ये हे बघा, ही स्ट्रीप एक ॲम्बियंट लाईटची आहे, मागे सुद्धा दिलेली आहे. अशा प्रकारची ॲम्बियंट लाईटिंग येते सिंगल कलर. आणि ACचे कंट्रोल्स ते सेम आहेत अल्कझारमध्ये आणि क्रेटामध्ये, हे सेमच कंट्रोल्स येतात क्रेटा टॉप एंडला. बाकी बेस व्हेरियंट्सला क्रेटाचे असं नाही आहेत, त्याला ते नॉब असतात. आणि याच्यामध्ये इवन हे मीडिया कंट्रोल्स पण आहे या स्क्रीनचे. आणि बाकी इथे हे ड्युअल झोन क्लायमेट कंट्रोल आहे. स्क्रीनविषयी माहिती. त्यानंतर एडास, हे बघा इथे एडासचे कंट्रोल्स आहेत हे. आणि हा जो मिरर आहे ना, हा सुद्धा ऑटो डिमिंग इलेक्ट्रॉनिक मिरर आहे. आणि बाकी जर आता तुम्हाला फीचर्स दाखवायचे झाले ना, तर या साईडला मेमरी फंक्शनचे सीट्स दिलेले आहेत. दोन मेमरी फंक्शन तुम्ही सेट करू शकतात. आणि इथे जे आहे हे बघा, ते सीट कंट्रोलचे कंट्रोल्स दिलेले आहेत आणि इथे हे सीट मेमरी फंक्शनचे कंट्रोल्स आहेत. याच्यामध्ये तुम्ही दोन मेमरी सेट करू शकतात आरामात. बाकी याच्यामध्ये ड्राईव्ह मोड सुद्धा येतात मित्रांनो. ड्राईव्हमध्ये जर समजा ठेवलं आणि मग हे मी आता हे बघा, हे नॉब बदललं तर हे बघा इथे स्पोर्ट्स मोड एंगेज झाला. याच्यामध्ये नॉर्मल, इको आणि स्पोर्ट्स असे तीन मोड्स ड्राईव्ह मोडमध्ये येतात. पहिले ट्रॅक्शन, ट्रॅक्शनमध्ये आले की स्नो, मड आणि सँड हे तीन मोड्स आहेत. तुम्ही ज्या कोणत्या टेरेनवर असाल त्यानुसार तुमचे ड्राईव्ह मोड्स इथे ठेवू शकता. आणि नॉर्मलमध्येच गाडी चांगली परफॉर्म करते. हिचा ग्लव बॉक्स जो आहे ना, हा सुद्धा चांगला आहे आणि कूल ग्लव बॉक्स आहे. हे बघा, हे बघा, अशा प्रकारचा ग्लव बॉक्स येतो. सेकंडली इथे सुद्धा एक स्टोरेज स्पेस दिलेला आहे आर्मरेस्टच्या इथे. हे सुद्धा चांगलं स्टोरेज स्पेस आहे. कंपनीने याच्यामध्ये स्टोरेज स्पेसेस भरपूर दिलेले आहेत. डोर्समध्ये सुद्धा एक चांगलं म्हणजे दोन बॉटल्स तर आरामात बसू शकतात, प्लस आपला कपडा वगैरे जे काही गोष्टी असेल ह्या सुद्धा आरामात गोष्टी बसू. चांगल्या प्रकारचं इंटिरियर दिलेलं आहे Hyundai Alcazarनी. आणि सेकंड गोष्ट जी आहे ना मित्रांनो, ही गाडी आपल्याला प्राइसिंगच्या बाबतीत आहे ना तुम्हाला आता सांगतो, ऑन रोड ही गाडी आपल्याला 27 लाखाला पडली होती. मित्रांनो, जेव्हा आपण गाडी अनलॉक करतो ना, हे बघा, आता मी लॉक केली, जेव्हा अनलॉक करतो रात्रीच्या वेळेस ऑटोमॅटिक हेडलॅम्प्स आहेत, LED पूर्ण स्ट्रीप प्लस हेडलाईट चालू होतात. सेकंडली हे बघा, इथे असा लोगो प्रोजेक्ट होतो Hyundai Alcazarचा. आणि जेव्हा आपण इंटिरियरमध्ये पण जातो ना, तर हे अशा प्रकारे ॲम्बियंट लाईट दिसते. अशा प्रकारे गाडी स्टार्ट होते. गाडीचा लाईटचा थ्रो सुद्धा चांगला आहे, पूर्ण एरिया कव्हर करते. आणि हे बघा, हे हाय बीमवर आहे आता, एकदम चांगला उजेड आहे हेडलाईट्सचा, नो डाऊट. बाकी ओव्हरऑल गाडीचे फीचर्स मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेच. आणि ह्या गाडीचा जो ऑनेस्ट ड्राईव्ह रिव्ह्यू आहे ना, हा आपल्या चॅनलला ऑलरेडी अपलोडेड आहे, तो आपण नक्की बघा. आणि तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये कळवा. आणि आपल्या चॅनलला नक्की प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि ॲक्च्युली जर व्हिडिओमध्ये माझं काही चुकत असेल तेही मला सांगा. आता मी नवीन नवीन चॅनल सुरू केलं आहे, थोडेफार गोष्टी होतात कमी जास्त, तेवढं तुम्ही सांभाळून घ्याल अशी अपेक्षा करतो.